कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या कोणी मला माहित नाही माझं म्हणणं आहे ना जे काय तुमचं प्रश्न औरंगजेबाची जी कबर आहे ती काढली जावी असं अनेकांचं म्हणणं आहे तुमचं काय म्हणणं का आहे त्याच्यावरचं त्याच्यावर म्हणजे काय तो लुटायला झाला होता चोर होता तो त्याचं उदातीकरण काय करायचं का कशा करत काय आणि जे लोक दर्शनाला जातात त्यांना सांगा घ्या त्यांचे वंशज आहे का ते दर्शनाला जातात येऊन जा तुमच्या घरी ठेवा ना मग नाही आता तुम्ही जावा जे औरंगजेब कुठून आला होता तुम्ही पण देश सोडून जावा कशाला थांबता था इथं था। परत कोणतरी मानणं हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा विषयच नाही आहे या इथले आव तुम्ही जर शिवाजी महाराजांचं संपूर्ण जर बघितलं त्यांचे जवळपास संपूर्ण त्यांचे आरमारातले ची फे ते वेगवेगळ्या ह्याच्यातले होते ना मुस्लिम समाजातले होते सगळे भेदभाव कधी केला नाही असं आहे का त्या त्यांचे संपूर्ण जवळचे अंगरक्षक सुद्धा संपूर्ण होते त्यामुळे ही काय ही हे अणघुळ यांना काय खोदून टाकाय ना सगळ्या किती लागतं एक एसीएससी बी मारला खाप केलं गेलं की गेलं या टाकून पडत